नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन 2025 ही एक्झामिनेशन येत्या 15 जून 2025ला आपल्याला होताना दिसून येत आहे. एक्झामिनेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने आपण विचार केलेला तर आता आपल्याकडे थोडा <clears throat> अल्प कालावधी राहिलेला आहे. मॅक्सिमम आपल्याकडे 90 दिवस आहे आणि या 90 दिवसामध्ये आपल्याला कशा प्रकारे येणारी सेट एक्झामिनेशन उत्तीर्ण व्हायचं आहे. या वर्षीची एक्झामिनेशन विद्यार्थी मित्रांनो आपण टार्गेट करीत आहात तर हा व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. यामध्ये अभ्यास कशा पद्धतीने आपल्याला करायला हवं, असे महत्त्वपूर्ण कोणते टॉपिक्स आहे, असा कोणता भाग आहे ज्यावर आपल्याला एक्झामिनेशनच्या दृष्टिकोनातून फोकस करणं खूप महत्त्वाचं आहे, हे आपण या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, येणारे सेट एक्झामिनेशन आपण टार्गेट करीत आहात तर पेपर 1चं 90 दिवसाचा क्रॅश कोर्स अवेलेबल आहे आणि या 90 डेज क्रॅश कोर्समध्ये 3 डेली सेशन्स अवेलेबल आहे, 7 वाजता, 8 वाजता आणि 9 वाजता रात्रीला आहे. ओके, रेकॉर्डेड लेक्चर सुद्धा अवेलेबल आहे. अपडेटेड स्वरूपाचे नवीन टॉपिकला धरून नोट्स अवेलेबल आहे. 2000 प्लस MCQची सिरीज आहे. लास्ट 10 इयर्सचा आपल्याला PYQ provide केलं जातील. वीकली टेस्ट देखील आपल्यासाठी अवेलेबल आहे आणि ह्या कंप्लीट कोर्सची फीज आहे 3000 रुपये. यावर डिस्काउंट सुद्धा मिळेल आणि मात्र 2500 रुपयामध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. आणि या 19 डेज क्रॅश कोर्सच्या माध्यमातून तुम्ही मॅक्सिमम स्कोअर आपल्या परीक्षेमध्ये करू शकता. यासाठी आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा. महाराष्ट्र सेट 19 डेज क्रॅश कोर्सची नवीन बॅच आपण 17 मार्च पासून आपली बॅच स्टार्ट होत आहे. तर 17 मार्च पासून स्टार्ट होणाऱ्या बॅचला तुम्ही जॉईन करा. ऑफिशियल नंबर्स मी तुम्हाला दिलेले आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन मध्ये पेपर 1 ज्याप्रमाणे महत्वाचा आहे तसंच पेपर 2 सुद्धा आहे. सो पेपर 2 चे बॅचेस 17 मार्च पासून स्टार्ट होत आहे, ज्यामध्ये कॉमर्स आहे, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry आणि इंग्लिश. नवीन बॅच 17 मार्च पासून स्टार्ट होत आहे. फीज आहे 12,000, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000 मध्ये कोर्स अवेलेबल आहे आणि 1 इयर व्हॅलिडिटी आपल्याला यामध्ये मिळणार आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करा. तर विद्यार्थी मित्रांनो, 90 दिवसात असं कोणता आपल्याला मार्ग अनुसरून करायचा आहे जेणेकरून येणारे एक्झामिनेशन आपण टार्गेट करू शकतो. तर सर्वप्रथम अभ्यासक्रम समजून घ्या. मग हा अभ्यासक्रम पेपर 1चा असू द्या, किंबहुना पेपर 2चा हा अभ्यासक्रम असू द्या, या अभ्यासक्रमाला तुम्ही व्यवस्थित समजून घ्या. म्हणजे अभ्यासक्रम तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. डेली बेसिसवर एक गोल सेट करा की जसं फॉर एक्झाम्पल आज आपण काय करणार आहोत, टीचिंग हा टॉपिक घटक अभ्यास करणार आहोत आणि टीचिंगमध्ये समजा तुम्ही एक लेवल ऑफ टीचिंगचा हा भाग घेतलेला, याला पूर्णतः आज करून घ्यायचं. ठीक आहे, म्हणजे स्पेसिफिक डेली आपल्याला काय करायचं आहे, काही स्पेसिफिक गोल आपल्या समोर ठेवायचा आहे आणि ते उद्देश समोर ठेवून आपल्याला अभ्यास करायचा आहे. Same applies to paper 2. ठीक आहे, पेपर 2चं सुद्धा एक स्पेसिफिक तुम्ही घटक निवडा. ठीक आहे, हा एक टॉपिक निवडा आणि त्या टॉपिकवर काय करा, अभ्यास करा. प्रत्येक विषयासाठी वेळ द्या, पेपर 1लाही वेळ द्या, पेपर 2ला देखील वेळ द्या. दोनही पेपरला वेळ देणं हे खूप महत्त्वाचं आपल्यासाठी ठरणार आहे. त्यामुळे वेळ प्रत्येक विषयाला द्यायचा आहे, मग तो पेपर 1 असू द्या किंबहुना पेपर 2 असू द्या. ओके, नियमितपणे पुनर्अवलोकन करायचं म्हणजे रिव्हिजन करणं खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, रिव्हिजन का बरं, कारण बघा होऊ शकतं टीचिंग आज वाचलं आणि 2-3 दिवस आपण त्याला बघितलंही नाही तर आपल्याला काहीच कळणार नाही त्यामधून, है ना. That's why आपण काय करायचं, नियमितपणे पुनर्अवलोकनासाठी म्हणजे रिव्हिजन करण्यासाठी एक स्पेसिफिक टाइम तुम्ही निश्चित करून घ्यायचं की या वेळेला किंवा रात्रीला आपण काय करायचं, अर्धा तास रिव्हिजन करून घ्यायचं. नमुना पेपरचा सराव करणं आवश्यक आहे. PYQ हे कोणत्याही परीक्षेला क्रॅक करण्याची गुरुकिल्ली आहे. त्यामुळे महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं क्वेश्चन पेपर आपल्याला अभ्यास करणं अवेलेबल खूप महत्त्वाचं आहे, हे अवेलेबल सुद्धा आहे. ठीक आहे, तर याचं सराव करायचं विसरायचं नाही. कारण काय असतं, एक पर्टिक्युलर एक्झामिनेशन आणि त्या एक्झामिनेशनमध्ये कशा प्रकारचं प्रिव्हियसली क्वेश्चन विचारलेला आहे हा मुद्दा खूप महत्त्वाचा ठरतो. एक तर एक भीती जी आपल्या मनामध्ये असते प्रश्नांना बघून ते नाहीशी होते आणि प्रश्न विचारण्याची एक पद्धत आपल्याला यातून कळतं, जेणेकरून समोर जे एक्झामिनेशनमध्ये पेपर आपल्यासमोर येणार ते पाहून आपल्या मनामध्ये जे भीती असतं ना ते नाहीसा होईल, है ना. सोबतच आता अभ्यास करायचं म्हणजे निरोगी जीवन असणं आवश्यक आहे, है ना. खूप आपल्याला म्हणजे खूप तणाव घेऊन खूपच जास्त आपल्याला अभ्यासामध्ये इतकंही डुबून जायचं नाही की त्यामुळे आपल्या जी तब्येत आहे किंवा आपलं आरोग्य जे आहे त्यावर परिणाम होईल. ठीक आहे, निरोगी जीवन जगा, जेवण व्यवस्थित घ्या, सगळ्या गोष्टी मेंटेन करा. ठीक आहे, फक्त अभ्यासच करा अशातला भाग नाही, तर आपलं जीवनशैली सुद्धा निरोगी ठेवा.
सगळ्यात महत्त्वपूर्ण म्हणजे जेव्हा PYQचा तुम्ही अभ्यास करणार त्याचवेळी काय करायचं, जे टॉपिक्स आहे जे वारंवार विचारले जात आहे अशा टॉपिकला काय करा, जास्त फोकस द्या. ठीक आहे, कारण काय असतं प्रिव्हियस इयर्समध्ये देखील असे महत्त्वपूर्ण घटक जे आहे विद्यार्थी मित्रांनो विचारतात. ठीक आहे, आणि रिपीटेड फॉर्ममध्ये आपल्याला प्रश्न विचारण्याचं सुद्धा एक पॅटर्न दिसून येतं किंवा रिपीटेड फॉर्ममध्ये सुद्धा पर्टिक्युलर एक्झामिनेशनमध्ये घटक विचारले जातात. त्यामुळे या गोष्टीला आपल्याला निग्लेक्ट करायचं नाही आहे. ठीक आहे, किंवा सोडून द्यायचं नाही आहे. PYQचा अभ्यास करणे म्हणजे प्रश्न कोणत्या घटकावर विचारलेला आहे, है ना, कशा पद्धतीने विचारलेला आहे, कोणत्या टॉपिकला आवर्जून त्यांनी फोकस केलेला आहे, हे तुम्हाला अभ्यासणं महत्त्वाचं ठरेल. त्यामुळे या भागाचा अभ्यास करा. ठीक आहे, आणि ह्या स्टेप जर तुम्ही फॉलो केल्या 100% तुम्हाला यश मिळेल. सोबतच काय करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, यासाठी तुम्हाला कंप्लीट गायडन्स हवा आहे. एक 90 दिवसाचं परफेक्ट स्टडी प्लॅन तुम्हाला अवेलेबल आहे. पेपर 1 किंवा पेपर 2 अशा दोनही पेपरला तुम्ही जॉईन करू शकता. ऑब्व्हियसली तुम्हाला नंबर्स मी स्क्रीनवर दिलेले आहे, यांवर कॉन्टॅक्ट करू शकता. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, डिवायडेशन करायचं आहे अभ्यासाच्या दिवसावर आधारित दैनंदिन कामं करायची. आता बघा, असं काही राहत नाही की आपण रोबोट तर नाही बा, है ना, जे आपण एकदम पर्टिक्युलर आपण जसं म्हटलं तसंच करणार आहे ना. पण यामध्ये आपण हे नक्की करू शकतो की स्पेसिफिक 2 तास म्हणा किंवा एका दिवसातून 4 ते 6 तास जे आहे ना, हे तास आपण काय करू शकतो, डिवाइड करून घेऊ शकतो. ठीक आहे, जेणेकरून काय होणार, आपला जो पर्टिक्युलर दिवसाचा कालावधी आहे, तर कोणताही टाइम घेऊ शकता, सकाळचं टायमिंग घेऊ शकता, इव्हनिंगचं घेऊ शकता किंवा मग नाईटचं टायमिंग. पर्टिक्युलर 4 ते 6 तास तुम्ही आपल्या दैनंदिन रुटीनमधून काढायचा आहे, है ना, आणि त्या वेळेवर अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, आणि सोबतच अभ्यासावर लक्ष ठेवत असताना पर्टिक्युलर सरावावर तुम्हाला फोकस द्यायचा आहे. तर मॉक टेस्ट सोडवणं खूप महत्त्वाचं आहे. मॉक टेस्ट सोडवलं तर तुम्हाला काय होईल विद्यार्थी मित्रांनो, सराव होईल आणि प्रश्न याची भीती जी आहे ते आपल्या मनामधून नाहीशी होईल. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, या गोष्टीवर सर्वाधिक फोकस द्यायचा आहे, जेणेकरून येणारी परीक्षा ही आपली असेल आणि 15 जूनला जेव्हा तुम्ही एक्झामिनेशन देण्यासाठी जाणार तेव्हा फुल कॉन्फिडन्सने तुम्ही जाणार, है ना. एक पर्टिक्युलर घटकाचा तुमचा अभ्यास होऊन राहणार, तुमचा सराव होऊन आहे, तुमचं PYQ अभ्यास झालेला आहे आणि एवढं सगळं जेव्हा आपण करून घेतलेलं तेव्हा नक्कीच आपल्या मनामध्ये एक जे विश्वास म्हणतो आपण ते डेव्हलप होत असतं. आणि तुम्ही जर या पर्टिक्युलर ज्या महत्त्वपूर्ण बाबी मी तुम्हाला सांगितलेल्या आहे की जसं पर्टिक्युलर सिलेबस तुम्हाला तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, PYQचं तुम्ही अभ्यास करणं आवश्यक आहे, ॲज वेल ॲज PYQ टॉपिक्सचा तुम्ही अभ्यास करणं आवश्यक आहे. या टॉपिक्स व्यतिरिक्त आपल्याला विद्यार्थी मित्रांनो मॉक टेस्ट अभ्यास करायचा आहे. एका दिवसातून 4 ते 6 तासचा कालावधी तुम्ही काढा, ठीक आहे, अभ्यास करण्याकरिता. इथे फक्त पेपर 1लाच खूप फोकस करायचं नाही, तर ॲज वेल ॲज पेपर 2 सुद्धा आपल्या परीक्षेला टार्गेट करण्यासाठी महत्त्वाचं ठरेल. त्यामुळे पेपर 2 ला सुद्धा तुम्ही इक्वल इम्पॉर्टन्स द्या, जेणेकरून दोनही पेपरला काय होईल, समांतर वेटेज येईल आणि परीक्षेचा निकाल जे आपला येईल ना, रिझल्ट जो अल्टिमेट आपल्याला मिळणार आहे तो ॲक्युरेट असेल आणि येणारी सेट परीक्षा ही 100% विद्यार्थी मित्रांनो तो आपलीच असणार आहे आणि आपण नक्कीच क्वालिफाय होणार आहोत. यासाठी ऑफिशियल नंबर्स मी दिलेले आहे, आजच जॉईन करा. आपली बॅच आपण 17 मार्चपासून स्टार्ट करीत आहोत, तर या बॅचला लवकरात लवकर जॉईन करा, जेणेकरून हे संपूर्ण तुम्हाला घटक जे आहे ना आपल्या कंप्लीट 90 डेज क्रॅश कोर्समध्ये देखील अवेलेबल आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारे व्हिडिओ लेक्चर्स बघत राहा. Thank you so much.